सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दोनशे पंचवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मंजू खूप घाबरली होती आणि छोट्या मुलानं त्यांना खरंच त्या तशा विवस्त्र अवस्थेत मिलन करताना बघितलं असेल का असं वाटून ती हबकली होती. एकतर लहान पोरगं खूप बाजिंद होतं, त्याला असल्या गोष्टी लगेच कळायच्या. किचनमध्ये वगैरे विजय मंजूजवळ गेला की तिथं येऊन उभा राहायचा आणि म्हणायचा, सारख्या सारख्या मिठ्या का मारता, सारखे सारखे आईचे किस का घेता, दोघे सारखे चिकटून का बसता? मंजू लाजून हसायला लागली की म्हणायचा, इतकी का लाजतेस? असं त्याचं बारीक लक्ष होतं दोघांवर. आणि मंजू विजय जास्त आड पडदा न ठेवता खुल्लम खुल्ला त्याच्यासमोर मिठ्या मारायचे. आणि अशा चौकस मुलांसमोर असंच त्या गोष्टीला जास्त महत्त्व न देता आणि सिक्रेट न ठेवता ओपन माइंडेड राहिलं ल बरं असतं. नाहीतर ही कार्टी कुठल्या कुठं शोध घेत जातील काही कळायचं नाही. आणि विजय म्हणायचा, माझी बायको आहे म्हणून मी किस करतो, तू सुद्धा तुझी बायको आली की मग किस घे. आणि हा गधडा ओठांचा चंबू करायचा आणि मंजूकडे आणायचा आणि माझा पण ओठांचा पा घे असं म्हणायचा. आणि मंजूला नाईलाजाने त्याच्या पण ओठांची पप्पी घ्यावी लागायची. आणि तरच त्याला वाटायचं आई बाबा जेव्हा असे करतात तेव्हा नॉर्मल असतं, ते काही आपली पण पप्पी अशीच घेतात. आणि आता हा पक्का बापासारखा रोमॅन्टिक होता, यात काही वादच नाही. लहान होता म्हणून ठीक आहे, पण मोठा झाल्यावर नक्कीच तो विजयवर जाणार रोमॅन्सच्या बाबतीत, हे शंभर टक्के खरं होतं. कारण आताच इतकं चिकनं दिसत होतं की काही विचारूच नका. खूप स्मार्ट होता आणि खूप हँडसम होता. गोरा गोमटा, एकदम राजबिंडा. आणि वयाच्या पाचव्या वर्षापासून शिट्टी वाजवायला शिकला होता विजयरावांचा बछडा. आणि प्रत्येक रोमॅन्टिक गाणं पाठ होतं आत्ताच, पण रागीट भयंकर. छोटा पिसाळलेला धूमकेतू म्हटलं तरी हरकत नाही. कधी कधी मंजूवर तर इतका पिसाळायचा आणि म्हणायचा, तुला नीट बोलता येत नाही का? सकाळी सकाळी असलं बोलत जाऊ नकोस, माझ्या डोक्यात जातं. आणि मंजूसुद्धा गार व्हायची त्याचा राग बघून. आणि हे पोरगं शिव्यासुद्धा द्यायचं आईवरनं आत्ताच. आणि याच्या बायकोचं काही खरं नाही, तिचेसुद्धा माझ्यासारखेच हाल होणार हे मंजूनं आत्ताच ओळखलं होतं.
पण त्याला बायकोसुद्धा अशीच मिळणार, त्याला सांभाळून घेणारी, असं विजय म्हणायचा. आणि विजयला मात्र त्याचा भयंकर अभिमान होता, कारण त्याचा ॲटिट्यूड, त्याचा अँगर आणि यांचा वारसा चालवणारा वारसदार होता ना तो. आपण असंच राहणार हो ना पिल्लू, आपल्याला कोणीच बदलू शकत नाही, मग बायको असं किंवा बायकोचा बाप, असं तो म्हणायचा. आणि तो बारकासुद्धा म्हणायचा, बायकोला काठीनं मारीन. आणि मंजूवर मंजू डोक्यावर हात मारायची. आणि विजय म्हणायचा, आमच्यासमोर काठीनं मारेन म्हणतो आणि बेडरूममध्ये गेल्यावर तिचे पाय धरशील. आणि तो चिडायचा आणि मला बायकोच नको असं म्हणायचा. आणि विजय म्हणायचा, गप्प बस, मी सुद्धा असाच म्हणायचो की बायकोचं ऐकणार नाही आणि बायकोपुढे अजिबात लोटांगण घालणार नाही, आणि मुळात मला बायकोच नको, मी बायको करणारच नाही असं म्हणायचो. पण जो बायको करणार नाही म्हणतो ना त्यालाच जास्त बायको पाहिजे असते. बेन्या आम्ही लग्न करून देण्याची वाट बघतोय की नाही कुणास ठाऊक, की जातोय एखादी घेऊन पळून. आणि आजपर्यंत बायको नावाच्या प्राण्याची कोणीच जिरवू शकलं नाही, भल्या भल्यांची तिनंच जिरवली, समजलं का, असं म्हणून विजय हसायचा. आणि मंजूसुद्धा हसायची. आणि तिनंच त्याची कशी जिरवली होती एका झटक्यात हे तिला आठवायचं. पण आता मंजू सतत सतत विजयचा हात हातात घ्यायची आणि म्हणायची, जानू त्यानं काही बघितलं नसेल ना, मला फार भीती वाटते. आणि विजयला आठवली ती मंजू जी लग्नानंतर सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर दोघंही एकांतात त्यांच्या बेडरूममध्ये होते गावाकडे, आणि त्या खोलीमध्ये एकत्र असताना ती फार घाबरली होती. त्यानं तिला हात लावल्यानंतर हे योग्य की अयोग्य तिला कळेना आणि तिचा विश्वासही बसत नव्हता की आपण हे प्रत्यक्षात करतोय. आतापर्यंत कधीच कोणासोबत बोललो नाही आणि आता मात्र चक्क एका पुरुषाच्या मिठीत, तेही एका बंद खोलीत. आणि भोळी मंजू तेव्हा घाबरून म्हणायची, आई रागवेल का, आईला कळलं तर काय म्हणेल. आणि तो तिला सांगून सांगून थकला की बाई तुझ्या आईनं आता ही परमिशन दिली आपल्याला, नवरा बायको झाल्यानंतर कोणी काही म्हणत नाही. पण मंजूला मात्र धास्ती वाटायची त्या बंद खोलीत त्याच्यासोबत एकटीनं थांबायची. आणि तशीच अवस्था तिची आत्ता झाली होती. खूप घाबरली होती आणि सतत त्याला विचारायची, जानू त्यानं बघितलं नसेल ना, आणि बघितलं असेल आणि त्याला सगळं सकाळी उठून आठवलं तर.
काय करायचं? आणि विजयनं तिला समजावलं आणि म्हणाला, तू जास्त घाबरू नकोस, नॉर्मल राहायचं, नाहीतर त्याला डाऊट येईल आणि काहीतरी कारण शोधत बसायचं असं त्यानं ठरवलं. त्यानं विचारलं तर मग सांगायचं आईची पाठच दुखत होती म्हणून चेपत होतो, तिच्या मांड्या दुखत होत्या म्हणून दाबत होतो <laughs> वगैरे वगैरे. सतरा कारणं त्यांना डोक्यात तयार ठेवली. पण जर त्यानं विचारलं कपडे का काढले होते तर तर काय सांगायचं? हे पोरगं ना खूप बेकार होतं, त्या मानानं ते मोठं खूप चांगलं होतं.
त्याचं सगळं अभ्यासाकडे लक्ष होतं. आणि आता सकाळी उठून बाळ उठलं आणि मंजू त्याच्याकडे बघतच नव्हती आणि सतत ती विजयला म्हणायची, अहो विचारा ना त्याला, त्यानं काही रात्री बघितलं आहे का? आणि विजयनं त्याला जवळ घेतला आणि इनडायरेक्टली म्हणाला, तू रात्री बाळा झोपेतून उठून आईबाबाच्या खोलीत का आला होता? असं यायचं नसतं. आणि आता ते बाळ म्हणालं, मी मी कधी आलो होतो? नव्हतो बाबा, मी तर झोपलो होतो. आणि मला सोडून रात्रभर दुसरीकडे झोपला होता का? आणि आता हे ऐकलं तसं मंजूला खूप खूप बरं वाटलं. म्हणजे त्याला काहीच आठवत नव्हतं आणि ते झोपेत आलं होतं. आणि आता इथून पुढे कानाला खडा, स्वतः दरवाजा चेक करायचा असं तिनं ठरवलं. कारण हा उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग असलेला विजय फार वेडा होता. उगीचच स्वतःवर कॉन्फिडन्स असायचा त्याला की कोणी बघत नाही. मग आता हे संकट तर टळलं. मग एक दिवशी अचानक तिने तिच्या स्टेटसला बघितलं की तिच्या चुलत चुलत नंदच्या मुलाचं लग्न झालं आणि तो मुलगा कोल्हापूरला काही दिवस मंजूकडे होता.
मंजूला तर धक्काच बसला की याचं लग्न झालं आणि आपल्याला सांगितलं पण नाही. मंजूला जरा वाईटच वाटलं आणि तिने सगळ्या भाच्यांना मेसेज करून विचारलं, लग्न कधी झालं, आम्हाला सांगितलं नाही, का असं केलं, असं हक्कानं म्हणाली. आणि त्या म्हणाल्या, मामी अहो खूप गडबडीत लग्न झालं, अचानकच ठरलं आणि झालं. आणि मंजू लगेच तिचा राग सोडून म्हणाली, पण मुलगी खूप सुंदर आहे, मला खूप आवडली. आणि मग मंजू विजयला म्हणाली, अहो बघा ना, या मुलानं तिला उचलून घेतली आणि पायात वाकलाय, असा ताट उभा राहिलाच नाही. पुरुषानं कसं बायको झेपणारीच करावी, न झेपणारं ओझं घ्यायचं कशाला, आणि सहज उचलावी, अगदी जसे आता तुम्ही मला उचलणार आहात, उचला बरं, असं म्हणून हसली. आणि तो म्हणाला, चांगली मला शेंडी लावतेस की, पण आता तू जाड झाली आहेस, पाच किलो वजन कमी कर मग उचलतो.
आणि वजनदार नवरा फार आवडतो काय बायकांना? चांगलं ओझं लागलं पाहिजे वरून, हो की नाही? तसं मंजूला आठवलं, त्यानं वरून ओझं टाकलं की शरीरात कशा रोमांचकारी लहरी उसळतात. आणि ती हसून म्हणाली, गप्प बसा.
आणि तो म्हणाला, हसतेस काय, तुला पण आवडतो ना वजनदार नवरा, की लुकडा आवडतो? आणि जर नवरा लुकडा असता तर तुला आवडला असता का? हल्ली मुली वजनदार नवरा निवडतात. आणि आता मंजू लाजून हसायला लागली आणि म्हणाली, गप्प बसा ना हो, ज्याचा अनुभव नाही ते कशाला विचारता, मला नाही सांगता येणार. आणि तो म्हणाला, तू नको सांगू, पण मी सांगतो ना, बायकांना जाडच नवरे आवडतात, अगदी बॉडी बिल्डर. म्हणजे कसं वरून दाब दिला की खालून पाणी निघलं पाहिजे. आणि बाय गं, मंजू खूप लाजून हसायला लागली आणि या बाबाचं काय करावं ते तिला कळेना. आणि आता बहुतेक आत्ताच बेडरूममध्ये जावं लागेल की काय असं तिला वाटायला लागलं आणि तिच्या कल्पनेचं तिलाच हसायला आलं. त्याच्या नुसत्या बोलण्यानं सुद्धा ती उतावीळ व्हायची. आणि ती त्याला सरळ सरळ म्हणाली, जानू आता चावटपणा बंद नाही केला ना तर करावं लागेल बरं का, चला काढा कपडे. आणि तो म्हणाला, अवघड आहे बाबा तुझं, अगं किती काम करून घेशील माझ्याकडून, मी ना वापरून बाद झालो असे माझे मित्र म्हणतात आता. आणि मंजू निर्लज्ज कुठले म्हणून खूप हसली. मग आता त्याच्या जुन्या शाळेतील ते पळून गेलेलं पोरगं सापडलं होतं आणि त्याच्या आईनं त्याला इथंच घातला होता तिच्या प्रेम प्रकरणात पोरगं अडसर ठरतं म्हणून, हे विजयला कळालं. आणि ती बाई चक्क शाळेच्या गेटवर एकाच ब्लँकेटमध्ये एका परपुरुषासोबत बसली होती. आणि काय एक एक तऱ्हा असतात. आणि असल्या या घरात असल्यावर, असल्या आया असल्यावर ही पोरं निघून जातील संन्यास घेऊन, नाहीतर काय करतील असं म्हणून विजयनं तिला शिव्या घातल्या आणि दिलं पोरगं हाकलून. मग आता तो तिच्या कॉलेजमध्येच प्राचार्य म्हणून येणार म्हणून सगळीकडे चर्चा होतीच. आणि तो दिवस उजाडला ज्या दिवशी स्वारी स्टेजवर हाताची घडी घालून प्राचार्यपदाची धुरा सांभाळण्यासाठी सज्ज होती. त्याचं स्वागत वगैरे झालं आणि मंजू साधी सहप्राध्यापिका, इथे तो तिचा बॉस असला तरी घरी मात्र ती त्याची बॉस होती. आणि सगळ्यांचं लक्ष काही दिवस दोघांकडेच होतं. आणि मीटिंग वगैरे असली तर काही विचारूच नका. मंजू त्याच्यासमोर न बसता त्याच्या शेजारी बसायची मुद्दाम, त्याचा चेहरा बघायला नको म्हणून. आणि घरी आल्यानंतर पुन्हा मस्ती चालायची, आज तू असंच का करत होती आणि आज तू तसंच का करत होती. आणि मंजू म्हणाली, आज तुम्ही एका मॅडमला इतका वेळ तुमच्या केबिनमध्ये बोलवून काय सांगत होता? आणि विजय म्हणाला, मग तू पण यायचं की आत ऐकायला, आणि तुझं काम असल्यावर तू एकटी का येत नाही गं? मी तिथं असल्यापासून एकटी कधीच नाही आलीस केबिनमध्ये. आणि मंजू म्हणाली, कशाला, म्हणजे मला धराल तुम्ही.
विजय हसून म्हणाला, वेडी आहेस का? जिकडे तिकडे सी सी टी व्ही आहेत. असलं काही केलं तर मला मोखाड्याला टाकतील बदली करून. आणि आता कितीही मनात असलं ऑफिस रोमॅन्स करावा तरीसुद्धा एकमेकांकडे बघून हसण्यापलीकडे, कधीतरी एखादा डोळा मारण्यापलीकडे त्या दोघांना काही करता येत नव्हतं. दररोज एकत्र जायचे ते आणि एकत्र यायचे, कारण आता ते शिक्षक होते आणि त्यांच्यावर नजर ठेवणारे हर हजारो डोळे होते. आणि एकमेकांना ते सर मॅडम म्हणून हाक मारायचे. पण तिला खूप जड जायचं आवर्जून त्याला सर म्हणायचं. आणि त्याच्यासमोर जाण्याअगोदर तिला स्वतःला समजावून सांगायला लागायचं की त्याला सर म्हणूया, कारण एनी टाईम तोंडामध्ये फक्त जानू. आणि आता आसपास कोणी नसेल तर ठीक आहे, पण इतर जण असल्यावर आणि तोंडातून भस्कन निघून गेलं तर काय व्हायचं? पण एकदा झाली ना गंमत. त्या दोघांनी ठरवलं होतं की आपण शाळेत फक्त शिक्षक सहकारी म्हणून राहायचं, नवरा बायको म्हणून राहायचं नाही. आणि जो चुकेल ना आणि हा रूल तोडेल त्याला पनिशमेंट. मग आता एकदा गंमत झाली. मीटिंगमध्ये असताना तो थोडा वैतागला होता. ज्युनियर कॉलेजच्या सायन्स डिपार्टमेंटवर सायन्स एक्झिबिशन, इन्स्पायर अवॉर्ड काहीही काम केलं नव्हतं त्यांनी. आणि या माणसाला तर सायन्स खूप प्रिय. आणि मंजू लँग्वेज डिपार्टमेंटला होती. आणि तो सगळ्यांवर आगपाखड करत म्हणाला, लोकं काम करत नाहीत, मी ज्युनियर कॉलेजच्या लोकांना मेमो देणार म्हणजे देणार, नाहीतर तुम्ही बदल्या करून निघून जा, कारण मी इथे आहे म्हणजेच तुम्हाला काम करावं लागणार. आणि मंजूला त्याचा राग आला. आता मंजू गेली विसरून त्याला सर म्हणायचं आणि आपण घरातच आहोत असं तिला वाटलं. आणि ती पटकन त्याला पॉईंट आउट करत म्हणाली, जानू तुम्ही आम्हाला का द्याल नोटीस, आम्ही काय केलं, जे काम करत नाहीत त्यांना बोला. आणि बोंबला. सगळे खूप हसायला लागले. आणि तिचं नेहमीचं स्टेटस बघून सगळ्यांना तर माहीत झालं होतं की ती त्याला जानू म्हणते, पण आता इथं असं होईल असं कुणाला वाटलं नव्हतं. आणि तो सगळा स्टाफ म्हणजेच एकमेकांचा खूप वर्षापासूनचा ओळखीचा फॅमिली फ्रेंड आणि कलिग होते एकमेकांचे. आणि आता एक जण त्यांचेच मित्र म्हणाले, जानू जानू झालं, आता इलू इलूसुद्धा होऊ द्या. तसे सगळे पुन्हा हसले आणि मंजूला अजून गोरी मोरी झाली. आणि विजयनं तिच्या चुकीसाठी सगळ्यांना नाश्ता मागवला, कारण दोघांचंही ठरलं होतं शाळेमध्ये नवरा बायकोचं नातं आणायचं नाही आणि जो हरेल त्यांना नाश्ता द्यायचा. आणि आता तिनं नाश्ता द्यायचा होता, पण तिचा कॅशियर तर तोच होता. आणि तिला पण तो म्हणाला, खा मंजुळा, तू पण खा. तसे सगळे पुन्हा हसले आणि मंजुला अजून वॉशरूमला जाते म्हणून गेली आणि तिकडंच बसली.